सतरा मे रोजी नरकातला स्वर्ग या माझ्या पुस्तकाचं प्रकाशन आहे. हे पुस्तक जे आहे माझ्या तुरुंगातले जे माझे अनुभव आहेत, सरकारने जे आम्हाला नरकात पाठवलं आणि नरकात पाठवून सुद्धा आमच्यासारखे अनेक लोक झुकले नाहीत, गुडघे टेकले नाही, आम्ही त्या नरकाला स्वर्ग मानला आणि त्यात राहिलो शंभर दिवसाच्या वर. त्याचे अनुभव आहेत. फार मोठं पुस्तक नसेल पण त्यातून लढणाऱ्यांना प्रेरणा मिळावी. देशासाठी, स्वातंत्र्यासाठी, लोकशाहीसाठी लढणारी जी एक पिढी आहे त्यांना जर काही मी प्रेरणा देऊ शकलो त्यातून, त्यासाठी मी पुस्तक लिहिलं. जावेद अख्तर, प्रख्यात लेखक, कवी, पटकथाकार, हे ते पुस्तकाचं प्रकाशन करतील. माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि माझे संसदेतले सहकारी साकेत गोखले, त्यांनाही तुरुंगात टाकलं होतं, ते या सोहळ्यामध्ये उपस्थित राहतील. आणि एक प्रेरणादायी सोहळा रवींद्र नाट्य मंदिरला सतरा मेला सायंकाळी सहा वाजता, आणि हा कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला आहे, सगळ्यांसाठी.
तर राज ठाकरे निमंत्रण आहे का या विषयावर सर?
हा मी म्हटलं ना, सगळ्यांना निमंत्रण आहे, खुलं.
राज ठाकरे निमंत्रण आहे का?
ज्यांना ज्यांना या हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे, ज्यांना या लोकशाहीच्या रक्षणासाठी लढायचं आहे आणि ज्यांना भविष्यामध्ये कधीच या लोकांसमोर गुडघे टेकायचे नाहीये, त्या प्रत्येकाने यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि आता त्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे.